प्रवाशांच्या संरक्षणासाठी करण्यात आलेले जे लोखंडी बॅरिकेड्स आहेत ते जर संरक्षणाऐवजी मृत्यूस कारण ठरत असतील तर ते ठिकाण दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संरक्षण कटऱ्याला अपघात होऊन एका मंडळी आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून आपण विविध गोष्टी, विविध घटना आणि विविध ठिकाणं दाखवतोय. त्यापैकीच एक हे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ते ठिकाण अशा पद्धतीचं आहे की दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी याच ठिकाणी संरक्षक कटाड्याला धडकून एका महिला शिक्षकाचा जाग्यावर मृत्यू झाला होता. आपण पाहू शकता या हा जो प्रवाशांच्या सेवेसाठी लावलेला जो लोखंडी बॅरिकेड्स आहे त्या लोखंडी बॅरिकेडच्या सुरुवातीला न बसवल्यामुळं हा अपघात झाला होता. आटपाडी येथील देशमुखवाडी या ठिकाणच्या महिला शिक्षिका राजश्री रामचंद्र देशमुख या पुण्यावरून आटपाडीला जाताना दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास त्यांचा अपघात झाला होता. आणि हा अपघात झाला त्यावेळेला या ठिकाणी जो हा बार आहे आपण पाहू शकताय, हा लोखंडी बार आहे, हा प्रवाशांच्या संरक्षणासाठी लावलेला आहे. मात्र या बारला त्यांची गाडी धडकली आणि हा बार साधारणतः आपण पाहू शकता दहा फूट पुढं गाडीमध्ये आत शिरला आणि तो त्यांच्या शरीरातून आरपार गाडीच्या डिक्कीपर्यंत गेला. ही काळी खूण आपण पाहू शकता, ज्या गाडीचा ऑइल त्याला लागलेला आहे पूर्णपणे आणि या बारमुळं त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. साधारणतः संबंधित रस्ते विकास महामंडळ असेल किंवा ती कंपनी असेल त्यांनी या ठिकाणी जो भाग आहे रस्त्यापासून खोल असणारा साधारणतः पंचवीस पंचवीस फुटाचा आतला तो परिसर आहे, तिथं कुठल्याही पद्धतीत अपघात होऊन वाहन वाहन तिथं पडू नये म्हणून हा संरक्षणासाठी लावलेली गोष्ट आहे. पण या संरक्षणासाठी लावलेल्या लोखंडी बॅरिकेडनं एक जीव घेतलेला आहे. या रस्त्यावर होणारी वाहतूक अतिशय प्रचंड प्रमाणात आहे. मात्र केवळ या लोखंडी रॉडला त्यामध्ये जे असं टर्न करून जो त्याचा गार्ड असतो तो गार्ड न लावल्यामुळे, तो जर गार्ड असता तर ती गाडी त्या गार्डला धडकून खाली पडली असती, जास्तीत जास्त फ्रॅक्चर झाला असतं. पण संबंधित महिला शिक्षिका त्यांच्या पोटात हा रॉड घुसल्यामुळं त्या जागीच मयत झाल्या होत्या. पण एक वर्षाचा कालावधी व्हायला आला, मात्र संबंधित कंपनीनं किंवा त्या कंपनीनं टेंडर दिलेल्या ठेकेदारानं कुठल्याही पद्धतीत या ठिकाणी या या कामाची काळजी घेतलेली नाही. हे पूर्णपणे काम निष्काळजीपणानं केलेल्याचा आरोप वाहन चालक, प्रवासी आणि संबंधित देशमुख कुटुंबाने सुद्धा केलेला आहे. त्यामुळं या कंपनीने किमान आता तरी या रस्त्यावरील होणारी वाहतूक लक्षात घेऊन कुणाचा तरी जीव जाऊ नये म्हणून किमान हे लोखंडी जे बार आहेत, जे मोकळे आहेत आणि त्या मोकळ्या बारमुळे तो अपघात झालेला आहे, तिथं संरक्षण गार्ड बसवून घेणं एवढं गरजेचं आहे. ते बसवले तर काही जणांचे प्राण वाचतील अशी आपल्याला अ, काही वाहन चालकांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यामुळं या कंपनीने हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी सुद्धा लोकांनी केलेली आहे. आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून माध्यमातून आपण या गोष्टी आपण दाखवतोय. मात्र हे ढिम्म प्रशासन अजूनही कुठल्याही पद्धतीत काम करायला तयार नाही. पण जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आपण या पद्धतीचा पंचनामा हा करत राहणार.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.